अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दहागाव जवळ बाईक कंटेनरचा भीषण अपघात. अपघातात जखमी युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू. गौरव दांडकर, वय वर्ष 21 असं मयत युवकाचं नाव. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी 24 जून रोजी संध्याकाळच्या सुमारास गौरव गोपाळ दांडकर, वय वर्ष 21, आपल्या जवळील बाईकवरून शहापूरच्या दिशेनं येत असताना मुंबई नाशिक महामार्गावरील दहागाव वासिंदजवळ एका कंटेनरला धडकून अपघात झाला होता. या अपघातात बाईकचे प्रचंड नुकसान होऊन गौरव हा गंभीर जखमी झाला होता. त्याला त्या अवस्थेत तात्काळ उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय शहापूरनंतर क्रिस्टल केअर हॉस्पिटल येथे उपचारासाठी ॲडमिट केलं होतं. मात्र उपचार सुरू असताना आज दुपारच्या सुमारास गौरवचा मृत्यू झालाय. दरम्यान या घटनेमुळे तालुक्यात हळहळ व्यक्त होत असून मित्र आणि नातेवाईक शोक व्यक्त करत आहेत. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.